The Victory Learning School, pre nursery, K G one, K G two, पहिली ते चौथी पर्यंत शिक्षण. मग विचार काय करताय? आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता welcome society, Dhawad school, Dhaba, Nagpur. आमची शाळा शिक्षण, संस्कार आणि यशाची ग्वाही.
दोन हजार चार मध्ये विजय बनसोडजी गुरुजी होते पुसदचे, त्यांनी आधी एकट्याने जाऊन केली, नंतर दोघं गेले, असं करत करत आज एवढं भव्य रूप झालेलं आहे. पालखीचं एकवीस वर्ष आहे. जिल्हे म्हणताय तसं नागपूर झाला, वर्धा लागते, अमरावती, अमरावतीनंतर अकोला, बुलढाणा, जालना, औरंगाबाद, नगर एवढे जिल्हे आहेत त्यात.
आणि या प- पालखी पदयात्रेमध्ये अ, किती लोकांचा सहभाग असतो, महिला, पुरुष?
जवळपास दहा महिला असतात आणि पन्नास ते साठ पुरुष असतात.
आणि वेगवेगळ्या जिल्ह्यातून पण लोक जुळत जातात?
हा, समोर समोर वेगवेगळे लोक येतात मग.
आ- आणि जे गावकरी राहतात तिथे, ज्या ज्या ठिकाणी आपली पालखी जात असते, तिथून कशा पद्धतीने म्हणजे सहकार्य असते?
गावकऱ्यांचाही चांगला अं, प्रतिसाद असतो. दरवर्षी वर्षभर वाट पाहत असतात आणि त्यानंतर मग ते कार्यक्रम तिथं ठेवतात, पालखीचं स्वागत करतात आणि ते भोजन प्रसाद वगैरे त्यांची व्यवस्था केली असते सगळी.